गंगा गंगा,
या वहिनी या.
तुम्ही होय का गंगा?
असं तू तू होय गंगा. आता आता तुला आवाज दिला, तुला आवाज दिला नाही तर मी आवाज दिला.
काऊन मी नाही देत होती का आवाज? पुढंच पुढंच होता. कोणी बाया घरी आल्या का पुढंच होता.
हटले का बायको मायबीन उरपट्या डोक्षाची आहे.
गंगा
काय म्हणता वहिनी, काही काम होतं का?
हो हो भाऊजी, काम होतं काम होतं मला. गंगा काऊन तिकडे चालले गेले? काय काम आहे तर सांग ना त्या देराले. आहे ना बसले, वहिनी काम आहे का, वहिनी काम आहे का, या वहिनी करून तर राहिले ना. सांगा त्याले, सांग त्याले shantabai.
हट मायबीन बायको आणते मायबीन अंगावर. गंगा ये इकडे. काय म्हणते शांता वहिनी तर ऐक, मी चाललो बाहेर.
काऊन हो गंगा अशी करते त्याले? काय तर shantabai, कोणी बाया घरी आल्या का हे माईकचे मंदातच होते रमेशचे बाबा. आता तू आवाज दिला मला, त्याईनच आवाज दिला, हं? मंदातच होते. नाही तर कोणी साधले माणसं बाया घरात आल्या का बाहेर चालले जाते. हे नाही अजून थांबते, अजून गोष्टी करू लागते. आ मन मोकळे आहे व ते, आदत आहे त्याइले. बरं जाऊ दे, सोडते. मले मिक्सर दे बरं. मिक्सर काय करतो बाबा मिक्सर मध्ये? तुझ्या घरी तर आहे व मिक्सर shantabai. हो आहे मा घरी, पण खराब झाला. झाले आठ दिवस खराब झाला. आता आता इन इवाई आले, आंब्याचा रस करत होती तर हातानं करत होती मी. तर माईन म्हणते मी हातचा रस नाही खात म्हणते, खाणार नाही म्हणते मी, मा संग माझ्यासाठी दुसरी भाजी बनवा म्हणते, मी मिक्सरमध्ये बनवत असतो म्हणते, मिक्सरमधला रस मी खात असतो म्हणते. तर मग बा म्हटलं, गौरी म्हणते आपल्या घरचा तर मिक्सर खराब झाला आहे म्हणते, मग आता कसं करता म्हणते. तर म्हणून मी त्या घरी आली बापा, त्या घरी असन मिक्सर आहे ना, असन काय आहे ना, त्या घरी मिक्सर दे ना जरासा, आंब्याचा रस बनवतो ना वापस आणून देतो. हो कोणी कोणी नाही खात हो बापा हाताचा रस आजकाल, पहिले खायत आता नाही खात कोणी. मी तर मिक्सर मध्येच बनवतो बापा, जेव्हा बी बनवायचा राहिला पुष्पाच बनवते, ते मिक्सर मध्येच बनवते. हो आपल्याला चालते बापा, दे ना दे मिक्सर, थांब आणतो मी. असं काम पडून जाते म्हणून कधी घरच्या सगळ्या वस्तू चांगल्या बरोबरच पाहिजेत. आता उद्या हे पाहुणे गेले का गौरी जाते का काय तर माहित नाही, हे सगळे गेले का मग गोल्याले म्हणतो का मिक्सर सुधरून आणून दे म्हणतो, तो नाही ऐकत तर त्याच्या बापाला सांगतो. घेवा shantabai, ह्या एकच जार देतो मी, एकाच आंब्याचा रसच बनवतो ना फक्त, ते याच्यात होऊन जाते. दोन जार आहे, एक चटणीचा आहे एक मसाल्याचा आहे, पाहिजे असेल तर घेऊन जाय, नाही तर फक्त आंब्याचा रस बनवायचा असेल तर ह्या एकच जार घेऊन जाय. हो हो फक्त आंब्याचा रसच बनवतो मी, मसाला गिसाला नाही बनवत. दे एकच जार नेतो, एकच जार दे. घे मग घेऊन जाय, उद्या आणून देतो हा वापस, उद्या सकाळी पाहुणे गेले म्हणजे आणून दे, आरामानं आणून दे, तसंही मला काही काम नाही, आणून दे जो आरामानं, उद्याच्या उद्याच काय नाही उद्याच देतो मी आणून, घरी ठेवून काय करू, दे मग उद्याच आणून दे.
आता दोन तीन दिवस राहान ना भाऊ सुशीलाबाई, दोन तीन दिवस तर राहान ना?
नाही बाई, दोन तीन दिवस नाही नाही दोन तीन दिवस जमतच नाही. उद्या सकाळी उठून उद्या चाललो जातो.
राहा ना आता दोन तीन दिवस, आलेच आता पोरीच्या घरी तर आता राहा दोन तीन दिवस, काय फरक पडते? तुम्ही तर कधीच राहत नाही दोन तीन दिवस. सुशीलाबाई आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असं ना तुमच्या ऑफिसात तुम्हाला? नाही नाही कांताबाई, शाळा होय काय ते, शाळेला लागते सुट्ट्या, बाकीच्या ऑफिसाला का बँकेला सुट्ट्या लागते काय? नाही नाही सुट्ट्या गिट्ट्या नाही आहे, चालूच आहे आपलं, चालूच राहते. आता उद्या सकाळी उद्या निघून जातो ना आम्ही, आता उद्या चाललो जातो ना. उद्या केला असता म्हणतो बा पाहुणचार मस्त. आता चहा तू चहावरच भागवला, तर उद्या आता शांताबाईच्या घरी आहे पाहुणचार, तर उद्या मी करतो म्हणलं होतं सकाळीच पाहुणचार. आ पाहुणचारात काय ठेवलं कांताबाई, तुम्ही बोलावलं मोठ्या मानानं, एक कप चहा पाजला, तेच आमच्यासाठी खूप झालं. पाहुणचाराची आशा नाही आहे आम्हाला, चांगल्या बोलल्या हेच आमच्यासाठी लय मोठं आहे.
हो कांताबाई, आणि आता एवढं माफ करून द्या गौरीले, मी बी तिच्या ऐकून माफी मागतो. ते तुम्हाला जे बोलली सगळं माफ करून द्या आणि चांगल्या राहा तिच्या संग. आणि शांताबाईले बी जरासं समजावा का ते अं, त्या शांताबाई जराशा चांगल्याने राहत म्हणते तर तिले मग थोडंसं गमत नाही. तर असं एवढं करा बा कांताबाई आता.
हो कांताबाई आता तुमच्यावरच आहे जे आहे ते. गौरी तुम्हाला बोलली, खरंच तिची चूक झाली, नाही बोलायला पाहिजे होतं तिनं, पण हाय तर लहानच नाही, एवढी एवढी समजदार नाही झाली, एका लेकराची माय झाली पण एवढी समजदार झाली का आपल्यावानी मोठे दाटी? हम्म तर बोलून दिलं तिनं. तर आता तुम्ही तेवढं मनात नको ठेवा, तिने माफ करून द्या आणि शांताबाईला थोडंसं समजावून सांगा. केलं ना म्या तिले माफ, काहीच माफ केलं म्या तिले, मा मनात काही राहत नाही सुशीलाबाई, मी मनात ठेवतच नाही. केलं मी त्या दिवशीच म्हटलं म्या तिले केलं माफ तुले म्हणून, शांताबाई बी तर होती ना तेव्हा. पण शांताबाईच्या मनात आहे अजून बी कांताबाई, तर ते तुम्हाला बोलली ना ते शांताबाईच्या मनात अजून बी आहे ते गोष्ट, तर बरोबर व्यवहार नाही, बर्ताव करत नाही आता शांताबाई गौरीसोबत, तर म्हणून मग तिले माई आठवण येते. आतापर्यंत माई आठवण नाही आली तिले, आता शांताबाईचा व्यवहार बदलला तर तिले माई आठवण येते, तर म्हणून तिले तिचं घर लागलं पाहिजे, याच्यासाठी शांताबाईचा व्यवहार पहिल्यासारखा झाला पाहिजे असं म्हणतो बा आम्ही. आम्हाला एकुलती एक पोरगी आहे, एकुलती एक पोरीचा संसार आम्हाला उद्ध्वस्त करायचा नाही आहे. एक पोरगी आहे, एक पोटात आहे, तिले घरी नेऊन काय करू, तिले बस घरी बसून काय करू आम्ही? खरं घर ते तिचं ते हेच होय.
हा कांताबाई, एक गोष्ट आहे, ते सत्य आपल्याला ठुकरवता नाही येत. आम्ही मेल्या गेल्यावर आमचं सगळं तिथंच आहे, पण आता सध्या आता सध्या तेच तिथं घर आहे.
हो ना भाऊ, हो ना सुशीलाबाई, बरोबर तर आहे तुमचं. तर शांताबाईनं बी तर माफ केलं काय ना, शांताबाईनं माफ नाही केलं का तिने अजून? माफ म्हणजे असं वरवर माफ केलं पण मनातून माफ नाही केलं, व्यवहारच बदलला म्हणते अशी म्हणते बा गौरी, तिच्या सास शांताबाईचा व्यवहारच बदलला म्हणते, तर तेवढं तुम्ही थोडंसं करून घे जा, समजाव समजाव शांताबाईले. आणि गौरीले मी समजावतो का आता याच्या बाद कोणाला बोलायचं नाही काही म्हणून, तिले मी समजावून देतो. ठीक आहे ना सुशीलाबाई, समजावून मी शांताबाईले. ठीक आहे, चला बा कांताबाई, आता बेबीबाईच्या घरी जातो. हो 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 जा.
तुमची सून होय वाटते बेबीबाई, नाही पोरगा आहे काय नाही एक?
हो आहे मले नातू आहे, एक नातू आहे मले, पण हे माई सून नाही होय, हे त्या इंदिराची सून होय.
इंदिरा इंदिरा थे काय इंदिरा थे बेबीबाई ठेल्यावाली?
हो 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 ठेल्यावाली इंदिरा, तिची सून होय हे.
बेबीबाई तिची सून तुमच्या घरी कशी काय मग? हे काही गणित समजलं नाही बा आपल्याला.
हो ना बेबीबाई, ठेल्यावालीची सून तुमच्या घरी कशी?
अरे बा सुशीलाबाई भाऊ, ते लय मोठं रामायण आहे, ते लय मोठी कथा आहे.
काय सांगा तर खरी, काऊन तो तिची सून तुमच्या घरी कशी काय?
आ ते असं आहे का आता सगळ्या गावातल्या अं, आज्या बनल्या, तिले तिले वाटते आजी बनव. हे गरोदर होती, हे हिनं गोळ्या खाऊन पाहून पाडून टाकलं, तिले माहीत झालं तर तिनं घराबाहेर काढलं. कुठं राहावं कुठं राहावं म्हणून मी म्हणलं चला मा वाड्यात राहा, वाडा काय मा बापाचा होय, तुम्ही राहा मी राहतो. राहते मस्त राहते, सगळेवानी राहते, पुरे कामं करते, सगळं करते, सादरे राहते. मग आता काय करा मग? हं?
हम्म खरंच बेबीबाई आजकालच्या पोरी बारी ना खरंच भल्ले नखरे करते. नाही तर पहिले माय गौरी मा गौरीले एका वर्षात आराध्या झाली, एका वर्षात आराध्या झाली मा गौरीले. मा गौरीने नाही केले बापा असे नाटक. आताच्या पोट्ट्या भलेच नाटकं करते. लग्न झाल्यावर मग तीन वर्षानं करू आम्ही लेकरून, चार वर्षानं करू आम्ही लेकरून. हा लग्न झालं का पटकन लेकरं दोन करून टाका ना, जाय तिकडे मोकळं आपलं काम धंद्याला लागून जावा. आता लेकरातच जीवन चाललं जाते मग त्याचं.
कोण सांगाव सुशीलाबाई, ही आजची पिढी ऐकते का कोणाचं? त्याच्या मनाचं करते ते. कोण कोण समजावं हिले, सगळे न समजावलं. माही सून तर दर दिवशी तिले समजावते, अशानं होते न तशानं होते, हो हो करते, ऐकते न काय माहिती तिला समजते का नाही समजत. तर आता राहते बाबा, राहू दे, राहते तर काय राहते, मस्त राहते.
हम्म चालू द्या, काय आता काय करा. घ्या भाऊ चालू करा जेवा. गोल्याचे बाबा गोल्या घ्या हो, करा चालू.
घ्या गुलाब भाऊ करा सुरू. हो हो रामदास भाऊ तुम्ही बी करा सुरू. जवळ बापू घ्या. हो हो मामाजी घ्या तुम्ही बी करा सुरू. मामीजी <laughs> काय वाट पाहता, घ्या करा सुरू.
नाही नाही जवाई बापू नाही वाट पाहत बा, करतो ना, घेतो घेतो जेवतो. घ्या तुम्ही बी जेवा. घ्या भाऊ रामदास भाऊ जेवा, करा सुरू.
हो हो बाई हो.
जेवा ना सुशीला बाई, काच नको ठेवा मनामध्ये का हातानं रस बनवला असेल म्हणून, मिक्सर मधूनच बनवला. हो जेवा, घ्या घ्या करा सुरू. गौरीनच बनवला, ते मिक्सरचं म्हणले जमत नाही, म्या म्हणलं तिले तूच बनव, तर तिनंच बनवलं मिक्सर मध्ये. विश्वास आहे shantabai महा तुमच्यावर, असं नाही का विश्वास नाही म्हणून, काही म्हणत काच नाही माया. आणि मला मिक्सरचा आणि हातचा रस कसा असते दिसते मी ओळखूनच घेतो. मी हे पाहून राहिली का लयच बनवलं ना तुम्ही, हा पाच सात आठ पदार्थ बनवले, पुरं ताट भरून गेलं ना. काय नाही एवढी मेहनत केली shantabai, पुरी बनवत्या रस होताच आणि भात ना एखादी भाजी बनवत्या, झालं होतं. एवढं करायची काय गरज होती?
मेहनत कायची त्याच्यामध्ये सुशीलाबाई, अतिथी देवो भव. पाहुणचार करतो म्हटलं तर का पंचपक्वान्न तर मग आलेच त्याच्यामध्ये. हं? तुम्ही तुम्ही घ्या ना मग, तुम्ही जेवा ना. आराध्या मी जेवण मग आता तुम्हाला पहिले जीव घालतो, मस्त वाढतो. आम्ही आहे ना, गौरी आहे ना मा संग, गौरी आहे, आराध्या आहे, आम्ही तिघ्या जणी जेवून घेऊ मग. आराध्या ये ये, मी तुला चारून देतो, ये बस इथे ये. मी बी तर आजी होय मग, मी चारून देतो ना आज, उद्या मग तू आजी चारून देईन तुले. हं? नोज नोज म्हणजे हा शांताबाई, रोज रोज बेबी बाई, रोज रोज रले न म्हणते नोज नोज. <laughs> तिचे शब्द ओळखायला येत नाही, रोज रोज होय ती नोज नोज म्हणते.
बाई बेटा गौरी चालतच काय मग संग?
माईकडे काय पाहतो तू? ते बाबा विचारून राहिले तुले चालतच काय संग. माईकडे काय पाहतं? बॅग तर भरली ना तू ना, बॅग तर भरली, तयारी तर पुरी केली, आता काय पाहतं माईकडे?
जाय तू गौरी, तुला जावाचंच आहे ना, जाय तू जाय. आणि तुझे मन होईन तोपर्यंत राह, एक वर्ष दोन वर्ष जेवढं तुझे मन होईन तेवढी राह, आणि मग येऊन जातो आपल्याच मतानं. जाय आता तू चालली तर जाय आता.
गौरी बेटा तुले नाही येवाचा तू नको येऊ बेटा, आता सगळं ठीक होईन आता. आणि मी तर फोन करतच राहतो तुले, हं? तर नको येऊ, राहू दे. आता भरली बॅग तर भरली बॅग, वापस करून टाक, खाली करून घेतो, पण राहू दे. नाही तुझे मन तर तुझे मन इकडेच अटकलाय मला माहित आहे. हं? मी रात्री तुला समजावलीच हा, तर तेवढं समजून घे आणि नको येऊ. आणि मन असन चालायचं तर चाल, नाही तर म्हणशील बापा आई म्हणते नको येऊ म्हणून. मी तशी नाही म्हणत बेटा, नको येऊ म्हणत नाही मी, चाल, मला खुशी होईन तू माझ्या घरी येशील तर. माझ्या घरी का तुझ्याच घर होय, आपल्या घरी चालशील तर मला खुशी होईन बेटा. पण तू एक गोष्ट आहे ते समजून घे हा, चालशील तर चाल, राहशील तर राह बा.
इकडे तिकडे कायले पाहून राहिली आता? तू आईनं बी तुझ्या मनावर गोष्ट टाकली, मग आईनं बी तुझ्या मनावर गोष्ट टाकली. आता तुझ्या मनानं तुले जावाचं मन असेल तर जा, नाही मन असेल तर नको जाऊ.
तू गौरी, तू मला म्हणत असशील, मायकडून तू आशा ठेवत असशील का मी तुले म्हणून नको जाऊ गौरी, नको जाऊ गौरी, राहून जाय गौरी, नको जाऊ गौरी, पहिलच्या वाणी ते विसरून जाय आता. तू या मनानं तुले जावाचं आहे तर जाय, मी तुले म्हणत नाही जाय, जावाचं आहे तुझ्या मनात आहे, तू इच्छा आहे, तुझे मन मोकळं होऊन जाईन तर तू जाय, आठ पंधरा दिवस राह आणि मग येऊन जाजो. मी म्हणणार नाही तुले नको जाऊ म्हणून.
पण आई तिचं मन जावाचंच आहे, ते नाटक करून राहिली ते बयास आपुलकीसाठी. सकाळी जसं तयारी करायला बसली, सकाळी असतं मस्त आराध्याचे तिचे सगळे कपडे भरून घेतले, तयारी तर केली, तिला जावाचं नाही राहिलं असतं तिनं बॅग नाही भरली असती, तिनं बॅग तर भरली तिनं. मग आई तुझ्या इकडून काय आशा ठेवन ते, तिला जावाचंच आहे, ते बयास नाटक करून राहिली. हे पाय गौरी, तुला जावाचं आहे तू जाय, फालतूचं नाटक करू नको इथं, नाटक दाखवू नको इथं फालतूचं, इकडे पाहतं तिकडे पाहतं. आ तुला वाटत असेल का मी म्हणून जाऊ नको गौरी, जाऊ नको गौरी, माझी आई बाबा म्हणून जाऊ नको गौरी, जाऊ नको गौरी, नाही म्हणणार आम्ही, जाय.
ए बेटा गौरी, काहीतरी बोल, अशी चुपचाप राहू नको. तुला येवाचं आहे का आमच्या संगत? चाल, पंधरा दिवस राहायचो, मी स्वतः तुला आणून देईन बेटा. चाल तू आमच्या संग. आता बॅग गिग भरली ना, चाल तू, तुझं मन फ्री होऊन जाईल, हं? मन अं, तू वातावरण चेंज होऊन जाईल, तर चांगलं वाटेल तुला. चाल संगत चाल. मा मा निर्णय आहे आता गौरी, तू संगत चाल. चाल, चुप राहू नको, तुझ्या मनात काय आहे ते बोल आणि चाल संग.
हो गौरी चाल संगत चाल, आता बॅग गिग भरली चाल. हं, ते बाबा आणून देईन मग पंधरा दिवसानं. सुशीलाबाई जाईन गडे, आता भेटून येतो जराशी. आणि सुशीलाबाई गेल्या का शांताबाईला बी समजावून सांगतो जराशी का मामानं राग नाही व काही म्हणून गौरी संगाशी वागू नको, तिलाही सांगून देतो.
होय माट्या, कुठं चालली?
माट्याला माहित राहते का माट्या कुठं जाते? तो कुठेही जाते, मी कुठेही जातो.
नाही, कुठं चालली म्हणतो सकाळी सहज डब्बा बिब्बा बांध मा बस. असं माट्यावानी उठलं सुटलं घरातून बाहेरच जाणं सांग समजते काय?
बांधलाय ना तुमचा डब्बा, घेऊन ना चालले जा. मी शांताबाईच्या घरी जातो, त्या सुशीलाबाई शांताबाईची इन हिवाई आले ना, ते आज जातीन तर जराशी जाता वेळी भेटून येतो म्हणतो.
केला ना आता काल चहा पाणी, मग आता भेटायची काय गरज आहे तुले? ते shantabai भेटत बसन त्या, हम्म त्याची येईन वय, तू वय काय येईन?
असं असते का हो? तुम्ही भाषण नको द्या मला, तुमचा डब्बा बांधला आहे घेऊन ना चालले जा. श्रावण झोपला आहे, मी बातच येतो. हं?
गेली काय? अं, shantabai shantabai करत राहते, कामी तर पडत नाही shantabai. हम्म
चला मग अं, shantabai, जवळ बापू, रामदास भाऊ, चला येतो. आणि आणून देईन मग गौरीले पंधरा दिवसानं आणून देईन तिचे बाबा. हो हो काही हरकत नाही.
चल बाई गौरी.
बाबा, आई, मी नाही येत. काऊन गौरी? चाल ना, आता तयारी केली ना तू ना, बॅग गिग भरली ना, आता काऊन नाही म्हणतो? चाल जरासा मूड फ्रेश होऊन जाईन तू. नाही आई, मी नाही येत. होते इथंच होते माझा मूड फ्रेश. नाही येत, माई फिकर नको करू, अं, मी नाही येत मी.
बरं बेटा, बरं गौरी, ठीक आहे. तुझ्या निर्णयाचा आम्ही आदर करतो आणि सगळेच करते. आता तुझ्या निर्णय ह्यात झाला, तू येत नाही, ठीक आहे, नको येऊ. आम्ही चाललो जातो मग, आम्ही निघतो मग. रामदास भाऊ चला मग, येतो. जवाई बापू येतो आम्ही. हो हो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मामाजी मग.
चालले का सुशीलाबाई भाऊ चालले? हो कांताबाई चाललो. गौरी चालली काय? नाही मावशी, मी नाही जात. हे बॅग हा यायची असन नाही सुशीलाबाईची ना भाऊची, गुलाब भाऊची असन ही बॅग. माहीत होय मावशी बॅग. तूच होय बॅग? जात नाही म्हणतो ना तू, आणि बॅग कायले भरली तू मग? जात होती, आता नाही जात. जात होती आता नाही जात. बरं बा, मग आम्ही निघतो मग, आता टाइम होते आम्हाला, आता गौरी नाही येत म्हणते. चला मग बसा सगळे जण, निघतो आम्ही, येतो. हो हो सुशीलाबाई भाऊ ठीक आहे.
गौरी काऊन जात होती? हा शांताबाई, हे भेटायला आले होते ना तिचे आई बाबा, गौरी संग जात होती काय? हो जातो म्हणे, गमत नाही म्हणे मला इथं म्हणे, तर जातो म्हणे. मग मी म्हणली जाय बापा. तिची माय बी म्हणे नेतो म्हणे मा पोरीले म्हणे, तुम्ही मा पोरी संग बोलत नाही म्हणे साजऱ्या म्हणे, अशी तशी. त्या दिवशी काल लय झालं बापा, लय झालं. मग वाढत होती गोष्ट, वाढत होती गोष्ट. मग त्या भाऊजीनं मनातच आड मारली, आता बंद करा म्हणे गोष्टी म्हणे, आता पाहुणचारगी झाल्यावर उद्या गोष्टी कर जा म्हणे. म्हणून ते थांबलं. नाही तर काल लय होत होतं, रागा रागानं चालली जात होती गौरी, आणि कालच्या कालच उठून परत होते हे. पाय बरं झालं भाऊजी मनातच बोलले ना, थांबवली गोष्ट. नाही तर राग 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 नुकसान होत होतं. कोणाचं नुकसान होते? ते गौरीचं नाही होणार, गोल्याचं नाही होणार, तुझ्या बी नाही होणार, त्या लेकराचं नुकसान होते. शांताबाई, दोघाच्या दोघाच्या भांडणामध्ये लेकराचं नुकसान होते, एवढं समजून घे. हो ना, पण समजत नाही ना तिले, गौरीले समजत नाही ना. आणि ते वागणं तिथं सुधरतच नाही, ते तशीच वागते. मग काय करू मी? तुले तुले बोलली ते, तुले बोलली तेव्हापासून माय मनच उतरलं तिच्यातून. बोलली कशी तुले ते? अहो शांताबाई, झालं असं ना, बोलली मले, म्या काढलं मनातून, माझ्या डोक्यात आता नाही आहे. तिनं मागली ना मला डबल ना माफी, झालं. माफी मागणाऱ्यापेक्षा माफी करणारा, माफ करणारा मोठा राहते, एवढं लक्षात ठेव. मी केलं माफ तिला, आता तू बी माफ कर. हा ते जात होती, आता तिला पहिल्यासारखी राहते तिच्या संग. आता आता गेली नाही ना, ते घर धरून राहिली ना, एवढं लक्षात ठेव. घर धरून राहिली ना ते, गेली नाही ना ते, तर समजा सून तोही आता बी जागेवर आहे, हातातून गेली नाही. हो कांता, तिची माय चाल म्हणे, मी बी म्हणो जाय, गोल्या बी म्हणे जाय, आम्ही काही तुले थांबवत नाही, तरी गेली नाही, पण थांबली ते. तरी तिले मा घराबद्दल, माबद्दल, गोल्याबद्दल काही ना काही आपुलकी हाय, म्हणून तर ते गेली नाही, थांबली ते. मग काय तर, नाही तर आई बाबा आल्यावर आई बाबांना चाल म्हणल्यावर कोणती पोरगी नाही येत म्हणते. हं, तू सून तरी राहिली, तयारी केल्यावर नाही गेली ते. तिले घरादाराचं हाय, तिले ओढ आहे तिले त्या घराची. तर तिले आता तिच्यासमोर चांगली वाग, तिले तिच्या मायबापाची आठवण नको येऊ देऊ, गरोदर आहे ते. हं? तर आता जे झालं ते मागचं सोडून दे, आता नव्यानं चांगलं सुरू कर पहिलच्या वाणी, जशी होती, जशी बोलत होती तिच्या संग तशी बोल, चांगली राह आता. हो गड्या कांता, बरोबर आहे. आता झालं गेलं विसरण्यातच फायदा आहे, नाही धरून बसण्यात काय फायदा. आता ठीक आहे, आता ते नाही गेली ना मा मनात चढली, ते गेली असती ना तर अजून मा मनात राग आला असता. ते नाही गेली ते बरं केलं तिनं नाही गेली. ठीक आहे, आता मी धीरे धीरे, एकदम तर मी पहिल्यासारखी नाही होऊ शकत, धीरे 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 मी प्रयत्न करतो. हो माय काय, मी काय तुझ्या घरी येतो, आ कधी कधी येतो नाही येत, चालूच राहते. पण ते तू सून होय, त्या घरची होय, आ, काही बी झालं गेलं तर तेच तुले कामी पडन. मी मी पडन म्हणा कामी, पण मा घरचा बुवा नाही येऊ दिला मला त्यानं, तर मग तेच करन ना, सूनच करते, लाजी खाजीनं तेच करते. हो ना, समजलं मले, समजलं.